नमस्कार, मी मीनाक्षी घोडके आणि आपण पाहत आहात Manpa वृत्त चोवीस तास. गैरसोयींना न जुमानता मराठा समाज ठामपणे मुंबईत ठाण मांडून बसला आहे आणि आता या आंदोलनावर उच्च न्यायालयाने स्पष्ट अल्टिमेटम दिला आहे. पुढे काय होणार, चला सविस्तर जाणून घेऊया. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्टपासून मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाला सुरुवात केली. आज या आंदोलनाचा चौथा दिवस पूर्ण झाला असून पावसाळी वातावरण, निवाऱ्याची कमतरता, शौचालयाचा प्रश्न या सर्व अडचणींना न जुमानता हजारो आंदोलक ठामपणे मैदानावर ठाण मांडून बसले आहेत. दरम्यान सोमवारी मुंबई उच्च न्यायालयात महत्त्वाची सुनावणी झाली. न्यायालयाने स्पष्ट शब्दात सांगितले, आरक्षणासाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण मुंबईकरांचे दैनंदिन जीवन ठप्प करण्याचा अधिकार नाही. न्यायालयाने जरांगे पाटील यांना मंगळवारी दुपारी चार वाजेपर्यंतचा अल्टिमेटम दिला आहे. आझाद मैदानाच्या अधिसूचित भागाबाहेरील रस्ते तातडीने मोकळे करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आदेशाचे पालन न केल्यास कारवाई होईल असा इशाराही न्यायालयाने दिला. आझाद मैदानाबाहेर वाढलेल्या गर्दीमुळे प्रवाशांना आणि मुंबईकरांना मोठ्या गैरसोयींना सामोरे जावे लागत आहे. रेल्वे स्थानकांवर झोप, रस्त्यांवर स्वयंपाक तसेच सार्वजनिक ठिकाणी शौचालयाच्या कमतरतेमुळे प्रशासनावर प्रचंड ताण आला आहे. पण तरीही आंदोलकांचा निर्धार अढळ आहे. आरक्षण मिळाल्याशिवाय गावी परतणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. सरकारची प्रतिकात्मक अंत्ययात्रा, कबड्डी, क्रिकेटसारखे खेळ आणि मुंबईतील पर्यटन स्थळांवर आंदोलकांची उपस्थिती यामुळे आंदोलनाला वेगवेगळे रंग मिळत आहेत. दरम्यान गावाकडून मोठ्या प्रमाणावर रसद पोहोचवली जात आहे. पेरू, केळी, भाकरी, चटणी यांचे वाटप सुरू असून मैदानावर चैतन्याचे वातावरण दिसत आहे. आता या न्यायालयाच्या या अल्टिमेटनंतर जरांगे पाटील आणि आंदोलक पुढे काय पाऊल टाकणार, सरकारचा पुढचा निर्णय काय असेल, सर्वांचे लक्ष आता या आंदोलनाच्या पुढील टप्प्याकडे लागत आहे. मी मीनाक्षी घोडके आणि आपण पाहत आहात Manpa वृत्त चोवीस तास.